नमस्कार, मी महेश माने, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेब या पक्षाचा जिल्ह्याचा प्रवक्ता. काल परवा भाजपने सोलापूर लोकसभेसाठी आमदार राम सातपुते यांची उमेदवारी जाहीर केली. त्यांचं ह्या लोकसभेच्या आखाड्यामध्ये आम्ही स्वागत करतो आणि ही निवडणूक एकतर्फी होईल हे आताच मी जाहीर करतो. याला कारण असं आहे की सोलापूर शहराची आणि या सोलापूर लोकसभेतली जनता ही खूप सुज्ञ आहे, त्यांना स्थानिक उमेदवार हवा आहे. मागच्या टर्ममध्ये ज्या प्रकारे जयसिद्धेश्वर महास्वामीच्या नावाच्या आड म्हणजे समाजाच्या आड मतं मागण्याचा प्रयत्न भाजपने केला, बोगस दाखला घेऊन त्या महाराजांना इलेक्शनमध्ये उभा केलं, त्याचप्रकारे याही वेळेस आता स्थानिक उमेदवार न सापडल्यामुळं राम सातपुते यांना उमेदवार देण्यात आली. वास्तविक राम सातपुतेची इच्छा नसताना असे महाराष्ट्रामधले असे कित्येक आमदार आम्ही बघतो, सुधीर मुनगंटीवार असतील, नारायण राणे असतील किंवा आता हे राम सातपुते यांचं उदाहरण आहे, ज्यांची इच्छा नाही आहे लोकसभेत जाण्याची, पण तरीही भाजपला कुठेतरी पराभवाची चिंता वाटते म्हणून भाजप अशा प्रकारची खेळी करताना दिसते. अबके बार 400 पारचा नारा देणाऱ्या नरेंद्र मोदींना आज त्यांच्या पक्षाला उमेदवार शोधण्यासाठी वनवन फिरावं लागतंय. राजकारणातला चाणक्य म्हणणाऱ्या केंद्रातल्या अमित शहा आणि या राज्यातील देवेंद्र फडणवीसला उमेदवारी निश्चित करण्यासाठी महिन्यान महिन्याचा कालावधी लागतोय. बंडखोरीची भीती आहे, इकडे कुठेतरी पडण्याची भीती आहे. मी सांगू इच्छितो की राम सातपुतेंना मिळालेली उमेदवारी ही सोलापूरच्या मंगळवेढा, पंढरपूर शिवाय शहर उत्तर आणि दक्षिणच्या ह्या 3 आमदारांचं आतापर्यंतचं सगळ्यात मोठं अपयश आहे. कारण 2014 ते 2024पर्यंत मधले जर 2.5 वर्षाचे महाविकास आघाडीचा काळ जर सोडला तर जवळपास 7.5 वर्ष ह्यांचा पक्ष सत्तेमध्ये आहे, 10 वर्ष यांचा खासदार आहे. मग अशा 15 वर्ष सॉरी, मग अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला तुमच्या सोलापूर लोकसभेमधून एक स्थानिक नेता निर्माण करता आला नाही, दलित समाजाचा एक कार्यकर्ता तुम्हाला घडवता आला नाही, दलित समाजाला तुम्ही दाबून ठेवलं 10 वर्ष, त्याच्यामुळं दलित समाजाचा एकही माणूस लोकसभेला उमेदवारी मागवावी किंवा त्याला उमेदवारी तुम्ही द्यावी ह्या अवस्थेत तुम्ही त्यांना आणलं नाही. याचा अर्थ ती 4 टर्म आमदार असलेले विजयकुमार देशमुख, 3 टर्म आमदार असलेले सुभाष देशमुख, सुभाष देशमुख सहकार मंत्री होते 5 वर्ष, विजयकुमार देशमुख परिवहन राज्यमंत्री, बांधकाम राज्यमंत्री, शिवाय सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री.
झालाच तर एक हाती सत्ता ह्यांची महापालिकेत गेली 5 वर्ष आहे. त्याचबरोबर विविध संस्था जसं मार्केट कमिटी आहे, बाकीच्या ग्रामपंचायत आहेत, पंचायत समिती आहेत, हे सगळं काबीज करून देखील विजयकुमार देशमुख आणि सुभाष देशमुखांना त्यांच्या कार्यकर्त्यातून एखादा दलित समाजाचा नेता घडवता आला नाही, असा घडवता आला नाही की जो तो लोकसभेचा उमेदवार मागेल किंवा तो लोकसभेला उभारेल. याचा अर्थ आपलीच गाडी आपलीच माडी आपल्याच बायकोची गोल गोल साडी असं फिरत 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 तुम्ही दोन देशमुखांचा वाद, दोन देशमुखांचा वाद, या दोन दोघांच्या वादामध्ये ज्या प्रकारे तुम्ही सोलापूरला भकास केलं, ज्या प्रकारे तुम्ही सोलापूर महापालिकेची पूर्णपणे वाट लावली, ज्या प्रकारे तुम्ही स्मार्ट सिटी सोलापूर म्हणून 2014ला गावगाव करून सोलापूर शहराचं जे उद्ध्वस्त करायचा प्रयत्न केला व्यापार उद्योग सगळा, त्याचप्रकारे तुम्ही भाजपमधल्या दलित कार्यकर्त्याला, दलित नेत्यांना तुम्ही दाबण्याचा प्रयत्न केलात. त्यामुळं तुमच्या भाजपमध्ये चालू टर्ममध्ये जे काही नगरसेवक आहेत, जे काही तुमचे पदाधिकारी आहेत, जे काही तुमच्यासोबतचे मोठे कार्यकर्ते आहेत, ह्या लोकांना तुम्ही कुठेही वाव दिला नाही, या लोकांना तुम्ही कुठेही मोठं होऊ दिलं नाही. सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख या दोघांनी स्वतःच्या भांडणामध्ये सोलापूर शहराची, महापालिकेची आणि राजकारणाची वाट लावलीच लावली, शिवाय वर्षानुवर्ष निष्ठावंत म्हणून काम करणाऱ्या भाजपामधील दलित समाजाच्या माझ्या बांधवांची देखील तुम्ही वाट लावली, हे यावरून सिद्ध होत आहे. तेव्हा तुमचा माळशिरसवरून आलेला पार्सल सही सलामत माळशिरसला पाठवण्याची जबाबदारी आमची. विधानसभेत जे होईल ते होईल, पण सरते शेवटी सांगतोय, हे तुमच्या अपयशाचा खापर आहे, तुमच्या डोक्यावरच फुटणार आहे. कारण ज्या अर्थी फडणवीसांनी तुमची चौकशी केली, तुम्हाला सूचना केल्या होत्या, त्या अर्थी आपण फडणवीसाच्या अपेक्षेवर आपण खरे ठरू शकलो नाहीत आणि नरेंद्र मोदीच्या पण अपेक्षेवर आपण खरे ठरू शकलो नाहीत. तेव्हा ह्या दोन आमदारांना आता भाजप काय स्थान देईल, भाजप तिकीट देईल का? ह्यांच्या मतदारसंघातून जर लोकसभेच्या त्या उमेदवाराला लीड नाही मिळालं तर भाजप यांचं काय करेल, ह्या चिंतेच्या पोटी वनवन हे दोन आमदार फिरतायत. तुमचा वनवन फिरणं आता काही उपयोग होणार नाही. पत्रिकेत एक शेवटची लाईन असती, नुसतीच लोडबड बिनकामाची धावपळ, आता हेच तुमचं चाललेलं आहे. तुम्ही तुमच्या 15 वर्षाच्या 20 वर्षाच्या तुमच्या राजकारणाच्या कारकिर्दीमध्ये तुम्ही साधा एक दलित कार्यकर्ता तुम्ही तयार केला नाहीत, हे तुमच्या कामाचं आतापर्यंतचं अपयश आहे. आम्ही तुमचा निषेध करतो. राहिला प्रश्न राम सातपुतेंचा. राम सातपुते साहेब, तुमचं स्वागत. तुम्ही पाहुणा म्हणून आमच्याकडे आलाय सोलापूर लोकसभेमध्ये, तुमचा इथेच पाहुणचार होईल, तुम्हाला मान सन्मान मिळेल आणि तेवढ्याच सन्मानानं परत तुम्हाला माळशिरसला पाठवलं जाईल. एवढंच बोलतोय, थांबतोय. धन्यवाद.